नमस्कार. आपण आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खरं तर काल तांबे बारव या जिल्हा परिषद गटामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य देवराम सखाराम लांडे, राहणार केवाडी, यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्तिशः मी मारुती वायाळ माझ्या बाबतीत, त्याचनंतर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझी मुलगी असेल किंवा आमचे इतर सर्व कार्यकर्ते असतील किंवा उमेदवार असतील, यांच्या बाबतीमध्ये अतिशय खालच्या पातळीमध्ये जाऊन देवराम लांडे या बिंडोक आणि गुडघी आकली माणसाने <clears throat> काल खालच्या थराची भाषा वापरलेली आहे. <clears throat> आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देवराम लांडे आणि मारुती वायाळ हा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासून आहे. अनेक वेळा देवराम लांडेंनी केलेले आरोप प्रत्यारोप हे फोल ठरलेले आहेत, बिनबुडाचे आरोप ठरलेले आहेत. या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा देवराम लांडे यांनी मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, जे काय माझ्यावरती आत्तापर्यंत आरोप केलेले आहेत त्याचं जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये सर्व रेकॉर्ड त्या ठिकाणी तयार आहे आणि जुन्नर पोलीस स्टेशनमार्फत जुन्नर न्यायालयामध्ये ते सगळे रेकॉर्ड बिनबुडाचे आरोप केलेले, कुठलाही पुरावा नसताना त्यांनी केलेले चुकीचे आरोप हे त्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या दप्तरामध्ये नोंद झालेले आहेत. आणि त्या पद्धतीनं देवराम लांडे यांच्यावरती मी रितसर जुन्नर न्यायालयामध्ये कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे. राहिला विषय, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माझ्यावरती 3 कोटी रुपये मारुती वायाळ यांना देणं आहे. मी देवराम लांडे यांना आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खुलेआम आवाहन करतो की खरोखर 3 कोटी मारुती वायाळकडे कुणाचे असतील तर त्यांनी समोर पुरावा घेऊन यावं. त्याच दिवशी मारुती वायाळची सगळी प्रॉपर्टी लिहून देतो. पण नसेल देवराम लांड्याकडं 3 कोटीचा जर पुरावा नसेल तर देवराम लांडे यांनी येऊन माझ्या पाया पडावं, परंतु असे चुकीचे आरोप करू नये. माझ्या कार्यकर्त्यांवरती ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले ते सगळ्यांच्या पाया पडावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी तुला आमच्या पाया पडायची लाज वाटत असेल हरामखोरा, तर तू ज्या वेताळ बाबाला मानतो ना केवाडीमध्ये, त्या वेताळ बाबावरती स्मरून सांग, खरंच मारुती वायाळकर 3 कोटी कोणाचे आहेत का? आणि राहिला विषय माझे नातेवाईक रावते नावाचे इसम त्यांनी उल्लेख केला. विषय असा आहे, त्याच्यामध्ये की माझी 2011ला NGO माझी रजिस्टर झालेली आहे, चॅरिटी कमिशनर अंतर्गत रजिस्टर झालेला आहे. 2011 ते 2014-15पर्यंत मी ना नफा ना तोटा या धर्तीवरती त्या संस्थेवरती अनेक विविध प्रकारचे शासनाचे प्रोजेक्ट राबवलेले आहेत. ते राबवत असताना ज्या आदिवासी समाजामध्ये मी काम करतो, सामाजिक भान म्हणून काम करतो, तर त्यावेळेस मी मंत्रालयामध्ये काम करत असताना मी एक आदिवासी विकास विभागामार्फत मी एक प्रोजेक्ट टाकला आणि त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून माझ्या आदिवासी भागामध्ये डोंगर दऱ्यामध्ये त्या ठिकाणी वीज पुरवठा सातत्याने पावसाळ्याच्या दिवसामध्ये खंडित होतो आणि म्हणून त्यांच्यासाठी सोलर होम लाईट हा प्रोजेक्ट मी शासनाला टाकलेला होता माझ्या NGOच्या मार्फत. 1 लाख लोकांची मी लाभार्थ्यांची मागणी शासनाकडे केली होती. त्यापैकी मला शासनाने 66,379 लाभार्थ्यांची शासनामार्फत मला महाराष्ट्र शासनाने ती मंजुरी दिली आदिवासी विकास विभागामार्फत. आणि ते काम करत असताना तो सोलर प्रोजेक्ट म्हणजे जवळजवळ 32 प्रकल्प, सॉरी 29 प्रकल्पामध्ये राज्यातल्या राबवायचा होता. जसा आपला घोडेगाव प्रकल्प आहे, पेन आहे, शहापूर आहे, डहाणू आहे, असे राज्यातल्या 29 प्रकल्पामध्ये तो प्रकल्प राबवायचा होता. 66,379 डिवायडेड बाय 29 प्रोजेक्ट म्हणजे 29 प्रकल्पामध्ये ते 66,300 लाभार्थ्यांचा तो प्रकल्प राबवायचा होता. त्यासाठी काही वाजवी असा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च येत होता आणि साधारण माझे त्याच्यामध्ये वैयक्तिक काही 40-45 लाख रुपये त्याच्यामध्ये माझे गेले. मला त्या प्रोजेक्टमध्ये अडचण आली म्हणून मी व्यवसायाच्या रूपाने माझे एक नातेवाईक आहेत रावते नावाचे, त्यांच्याकडनं मी काय 30-32 लाख रुपये मी मदत केली. आणि तो प्रोजेक्ट रन करत असताना संस्था एकच, उज्ज्वल आदिवासी सेवा संस्था, पण ते प्रोजेक्ट वेगवेगळे, पण संस्था एक असल्यामुळं 2016ला माझ्या संस्थेवरती एका कामाची प्रलंबित कामाच्या संदर्भामध्ये FIR दाखल झाला होता आणि तो FIR दाखल झाल्यामुळं माझा प्रोजेक्ट आहे तसा आज त्या स्टेजला तो स्थगित आहे. आणि म्हणून जी काय माझ्या नातेवाईकाची रक्कम होती, जी काय मी माझी स्वतः खर्च केली होती, त्या प्रोजेक्टला मारुती वायाळचे टोटल म्हणजे पाहुण्यांचे 32 लाख आणि बाकीचे माझे असे जवळजवळ आत्तापर्यंत त्या प्रकल्पावरती 1 कोटी रुपये मला खर्च आलेला आहे. तो टोटल प्रोजेक्ट होता 38.5 कोटीचा. त्याच्या गव्हर्नमेंटच्या ऑर्डर्स आहेत, त्याचे मंजुरीचे पत्र आहेत, त्याच्यानंतर निधी वर्ग झाल्याचं माझ्याकडे आदेश आहे. ह्या सगळ्या बाबी झाल्या, परंतु 2016ला 1/1/2016ला वेगळ्या एका शाळेच्या फिल्टर योजनेच्या कामासंदर्भामध्ये FIR दाखल झाला होता. ती केस आज कोर्ट घोडेगाव न्यायालयामध्ये चालू आहे. जोपर्यंत त्या कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत मला तो प्रोजेक्ट चालू करता येत नाही. शिवाय माझ्या ज्या काही इतर रक्कमा वेगवेगळ्या, मग घरकुल बांधकाम असेल, इतर काही न्यूक्लियस बजेटची योजना असतील, विशेष केंद्रीय सहाय्याच्या योजना असतील, ह्या अनेक प्रकारच्या स्किल डेव्हलपमेंटच्या योजना असतील की ज्या तरुणांच्या हाताला म्हणजे काम मिळण्याच्या संदर्भामध्ये काही प्रशिक्षणाच्या योजना होत्या, पेसा कायद्यावरती प्रशिक्षण घेण्याच्या संदर्भातल्या काही योजना होत्या, तर त्या सगळ्या योजनेचं माझं येणारं बिल जवळजवळ 42 ते 43 लाख रुपये 2016पासून तर आज तागायत माझं घोडेगाव प्रोजेक्ट ऑफिसमध्ये ते पडून आहे. म्हणजेच याचा अर्थ ते शासनामध्ये पडून आहे, ते काही कुठं गेलेलं नाही. त्याच्यानंतर 38.5 कोटीपैकी माझ्या सोलर प्रोजेक्टमध्ये तो जो काय राज्याचा प्रकल्प होता, घोडेगाव प्रकल्पामध्ये ती केस झाल्याच्यानंतर राज्य शासनाने तो तुर्तास स्थगित ठेवला, तो आज तागायत स्थगित आहे. रक्कम आलेली 38.5 कोटीपैकी 19.5 कोटी रक्कम ती परत शासनाला वर्ग झाली. जेव्हा माझं कोर्ट मॅटर संपेल, जेव्हा ती ऑर्डर होईल आणि ती केस जेव्हा मी जिंकेल तोपर्यंत आलेली रक्कम ती शासनाच्या तिजोरीत तशीच पडून राहणार. आता हा काय म्हणतो, त्या रावत्यांचे म्हणतो तू 40 लाख घेतले, कधी म्हणतो 30 लाख घेतले, परत म्हणतो काय लोकांचे कामाला 3 कोटी रुपये घेतले. त्या 3 कोटीचा उल्लेख देवराम लांडेंनी जो केलाय ते 3 कोटी कोणाचे असतील तर त्यांनी माझ्याकडे यावं, देवराम लांडेंनी पुरावा दाखवावं, अन्यथा वेताळ बाबाच्या समोर त्यांनी हात ठेवून सगळ्या पत्रकारांच्या समोर सांगावं का हा 3 कोटीचा पुरावा आहे, पत्रकार मंडळी मारुती वायावरती मी हा आरोप करतोय, हा सिद्ध करा, असं त्यांनी दाखव. अहो हा देवराम लांडे हातभट्टीचा धंदा काढणार हा पंटर, हा सराईत गुन्हेगार, सराईत गुन्हेगार. तुमच्या माहितीसाठी सांगतो, याची दिघीला प्रॉपर्टी, मी जिल्हा परिषदला एक कार्यकर्ता म्हणून त्याच्याबरोबर होतो, चाकणमध्ये प्रॉपर्टी, केवाडीत बांगला, जुन्नरमध्ये बांगला, याचा काय कारखाना का काय शिक्षण संस्था आहे का ऊसाचे मळेच फार मोठमोठे. मी म्हणतो फार फार त्या गावामध्ये ऊस असेल त्याचा 2-3 एकर, नाही बी नाही म्हणत मी. मी पाहिले बाबा आजूबाजूला केवाडला जात असताना बाबा वेगवेगळ्या कार्यक्रमाला किंवा यात्रेला जात असताना, लग्नाला जात असताना ऊस पाहिलाय त्याच्या शेतात, फार फार 2-4 एकर, 6 एकर असेल, 10 एकर असेल. अहो त्या ह्या प्रॉपर्टीची किंमत आणि त्या ऊसाची आत्तापर्यंत 20 वर्षाची किंमत याची 4 पटीनं याची प्रॉपर्टी पुढे. बरं हा निवडणुकीला सांगतोय की मी वर्गणी काढून आमदारकी लढलो, मग वर्गणी काढून लढला तर तू 5-5 आणि 10-10 लाखाचे नातींच्या कार्यक्रमाला कसे काय एवढे पैसा उधळला? अरे तुझ्याबरोबर दादा मी तिथं कार्यकर्ता म्हणून होतो, जिल्हा परिषदमध्ये तू काय काय उद्योग केले. अहो मोरे सर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्या महिला आल्या ना, महिला आरोग्य कर्मचारी महिला, त्या बिचाऱ्यांना बदलीसाठी अँटी चेंबरमध्ये बोलवायचा, अँटी चेंबरमध्ये बोलवून त्यांना गोड गोड गप्पा मारायचा. माझ्या समोर बुटाटानं हाणला, माझ्या समोर मारुती वायाळ पुरावा साक्षीला आहे तिथं, माझ्या समोर बुटाटानं हाणलं. पण आता सांगणार कोणाला? मी आजपर्यंत कधी बोललोच नव्हतं ह्या गोष्टी, पण आता बोलायची वेळ आली. त्या बिचारीला त्रास दिला, 2-3 वेळा बदली करतो बदली करतो असं सांगून सांगून बुटाटानं हाणला अँटी चेंबरमध्ये. अहो मी गप्प बसलो, बाहेर पळून आलो, करणार काय? म्हणजे अशी याची सगळी ती स्ट्रॅटेजी. आता हा चाकणला जातो, पुण्याला जाताना चाकणला तिथं भाड्याची रूम करून दिली एका महिलेला भाड्याची. बऱ्याच दिवस गेला, बऱ्याच दिवस गेला, आता जातच नाही तिकडं. आणि मग त्याच्यामुळं काय झालं, ती बाई बिघडली. बिघडली वरती ती एकदा चौकामध्येच याचा पाठलाग करायला लागली. मागून मी जात होतो, म्हणलं काय झालं काय झालं बा अध्यक्ष आता तर ते तेव्हा कळलं का यांना असा उद्योग त्यावेळेस केला होता. म्हणजे आता ह्या गोष्टी बोलायच्या का आम्ही? वैयक्तिक जीवनावरती बोलण्यात अर्थ नाही, परंतु मी माझी जीभ दाबून धरतो का बाबा आपला एक समाजातला माणूस आहे, आपल्याला काहीतरी सीमारेष आहे, याला हा बेअक्कल आहे, हा गुडघे, हा सांगतो ना मी तेल लावलेला पैलवान आहे. अहो एक नंबरचा नालायक माणूस, बाये म्हणून मग ते पण त्याच्याच मागे लागते कधी कधी पळत असलं येड्या अवलादीचं हे. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे पत्रकार मित्रांना का असल्या फालतू माणसाच्या बाईट घेण्याच्या ऐवजी आणि आमच्या तोंडातून काहीतरी वाईट जाण्यापेक्षा माझी कळकळीची विनंती आहे, मला फक्त ह्या मुद्द्यावरती आता बोलायचं नव्हतं, पण अनावधानाने त्यांनी तो फार खालच्या पातळीवर बोलला, तुझी मुलगी सभापती केली तर तू पंचायत समिती विकशील. अरे तुला येड्या ठोणग्या जिल्हा परिषदेचा समाजानं अध्यक्ष केला, तू काय केलं बाबा? तू स्वतःची गरज भरली ना. मी आजही स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे सांगतो की मी माझी मुलगी उमेदवार म्हणून मी निवडणुकीमध्ये भाग सहभागी नाही, तर माझ्या भागाच्या व्हिजनसाठी माझ्या भागामधले चांगले काय प्रोजेक्ट राबावे, माझ्या महिलांचा डोकीवरचा हंडा खाली यावा, माझ्या महिला भगिनींना बनकर फाट्यापासून वंचित राहावं आणि म्हणून हे जे काय उमेदवार आहेत यांच्यामध्ये व्हिजन आहे, यांच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे, यांच्या मागं जो काय बॅकग्राऊंड आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे, ते सगळे सुशिक्षित आणि चांगले शिकलेली मुलं आहेत, शिकलेले तरुण आहेत, मार्गदर्शक चांगले आहेत. नक्कीच हे तिन्ही उमेदवार सुनीताताई बोराडे, नीलमताई घोलप आणि कमलताई शेळकंदे ह्या 100% आपल्या जुन्नर तांबे बारो मतदारसंघाचा, जिल्हा परिषद गटाचा आणि पंचायत समितीच्या दोन्ही गणाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वती मला आहे. अधिकचं न बोलता मी जाता जाता पुन्हा सांगतो मोरे सर, देवराम लांडेंनी 3 कोटी माझ्याकडे कुणाचे आहेत त्याचा पुरावा त्यांनी दाखवावा. हे किरकोळ कारकोळ वैयक्तिक काय माझं कोणाची देणं घेणं असेल वैयक्तिक ना, तो माझा वैयक्तिक विषय. मी काय माझ्या कामासाठी एखाद्या बाबा मी उद्या ह्या मित्राकडनं मी बाबा 50,000 घेतले, उद्या ह्या सरांकडनं मी 2 लाख रुपये घेतले, तो वैयक्तिक पातळीचा विषय आहे. पण मी 3 कोटी रुपये कोणाकडनं घेतले त्याचा पुरावा दाखवा, अन्यथा त्यांनी त्याची अवकात असेल तर चौकात येऊन दाखवा, न त्याची हिंमत असली तर 3 कोटीचा पुरावा दाखवा त्यांनी.
एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
आपण देवराम लांडे बरोबर होतात आणि मग त्या काळात विकासाच्या दृष्टीने का नाही काय प्रयत्न केले?
विकासाच्या दृष्टीने म्हणजे कडलक सर, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो का त्याच्या विरोधी पॅनेल उभा केलेला मारुती वायाळ जिल्हा परिषदला. त्यावेळेस आमचा पॅनेल अपक्ष होता, आम्ही त्यावेळेस पडलो, म्हणजे पॅनेल आमचा पडला. मी जरी स्वतः उभा नव्हतो पण मी त्या पॅनेलचा मी प्रचार प्रमुख होतो. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला सोमतवाडी आश्रमशाळेवरती एकत्र आणलं. बेनके साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली का तू शिकलेला आहे, तू याच्याबरोबर जिल्हा परिषदमध्ये कार्यकर्ता म्हणून तिथं थांब, तिथं काम कर, तुला प्रशासन पाहायला भेटेल. आणि त्या निमित्तानं मी फक्त प्रशासनाच्या मला कशी प्रशासन अवगत होईल हा मी हेतू बाळगला. मी काय फार तेव्हा म्हणजे मला प्रशासनाचा दांडगा अनुभव होता आणि मी काहीतरी विकास कामं करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करावं ही त्यावेळेस मला फार एवढी आकलन क्षमता नव्हती. परंतु त्या प्रशासनाच्या जोरावरती जेव्हा मी राज्यमंत्री आदिवासी विकास विभागाचे माजी राज्यमंत्री, मी त्यांच्याकडे PM म्हणून मी 3-3.5 वर्ष काम केलं. त्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जे काही तरुण असतील, वेगवेगळ्या आमच्या संस्था असतील, वेगवेगळ्या आमच्या संघटना आदिवासी भागातल्या असतील, त्यांना प्रामाणिकपणे काम त्यांचं मी केलेलं आहे. मी अगदी छोटे मोठे लाभ देण्यासाठी मी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून मी प्रयत्न केलेला आहे. परंतु मी जिल्हा परिषदला असताना मी फार असं काही त्याच्या कामामध्ये मी काही वेगळा जाऊन मी त्याच्या पुढं पाऊल ठेवून मी कुठल्याही प्रकारचं काही काम केलेलं नाही. फक्त मला प्रशासन त्यावेळेस मला कळलं. आणि आजही ना आज त्या जिल्हा परिषदमध्ये मारुती वायाळ कार्यकर्ता म्हणून होता, त्याच्याबरोबर त्याला जेवढी किंमत आहे तेवढी जिल्हा परिषद अध्यक्ष माजी अध्यक्ष देवराम लांड्याला सुद्धा गेटवरचा शिपाईसुद्धा किंमत देत नाही. अशी अवस्था त्या झेडपीमध्ये आज.